कार्यसम्राट आमदार मुरबाड विधानसभा माननीय श्री किसनजी कथोरे साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री दीपक शांताराम पवार, अध्यक्ष पूर्व मंडळ, भारतीय जनता पार्टी, मुरबाड तालुका, माजी सभापती, पंचायत समिती मुरबाड.
नमस्कार, मी दीपक शांताराम पवार, भारतीय जनता पार्टी मुरबाड पूर्वचं अध्यक्ष तसेच पंचायत समिती माजी सभापती. आपल्या मुरबाड तालुक्याचे भाग्यविधाते, आम्हा तरुणांना ज्यांनी घडवलं ते आमचे पितृतुल्य, ज्यांनी मुरबाड घडवला आणि इतिहासामध्ये त्यांनी नाव कोरलं असे मुरबाडचे भाग्यविधाते आमदार आदरणीय किसनजी कथोरे साहेब, त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. उदंड आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. परत एकदा मी त्यांना भारतीय जनता पार्टी मुरबाड तालुक्याच्या वतीने, माझ्या कुटुंबियाच्या वतीने आणि तमाम मुरबाडकरांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपण पाहतात लाईफ अस्मिता टी व्ही न्यूज, उमेद नव अस्तित्वाची.